हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BDSच्या गव्हर्मेंट कॉलेजेसच्या टोटल सीट्स बघणार आहोत. सो सर्वात आधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्याकडे एकदम ॲक्युरेट ही चॉईस फिलिंग करून दिली जाते. सो काउन्सिलिंगसाठी त्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, मॅसेज करा किंवा तुम्ही ऑफलाईन आमच्या ऑफिसला देखील व्हिजिट देऊ शकता. संभाजीनगरमध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये आपले ऑफिस तिथे आहे. ठीक आहे. आणि आपली जी चॉईस फिलिंग आहे ती एकदम प्रायव्हेट आणि एकदम ॲक्युरेट पद्धतीने आपण करून देत असतो आणि त्याची जी प्राईज आहे तीसुद्धा अफोर्डेबल आहे आणि रिफंडेबल देखील आहे. सो लवकरात लवकर आमच्या काउन्सिलिंगला रजिस्ट्रेशन करा. सो बघा, आता इथे आपल्याला दिसतंय की गव्हर्मेंट कॉलेजेस BDSचे, ओके, आणि त्याचा राऊंड कोणता 1चे आपण बघत आहोत, मागच्या वर्षीचे किती सीट्स होते. ठीक आहे, म्हणजे याच्यावरून आपल्याला समजेल की टोटल सीट किती असतात आणि आपला तिथे नंबर लागू शकेल का नाही. ठीक आहे, आता हे बघा, हे टोटल आहेत. आता टोटल 4च कॉलेज होते मागच्या वर्षी गव्हर्मेंट BDSचे. ठीक आहे, सो टोटल जर आपण त्याचे बघितले जे सीट्स आहेत टोटल, तर आपल्याला इथे दिसतात बघा, हे बघा, आता आपल्याला इथे आपण बघू शकतो. सो हे आहे जनरल आणि हे कॅटेगरी वाईज आपल्याला तिथे दिसते. सो SC कॅटेगरीचा आपण बघू शकतो, जनरलमध्ये म्हणजे मेल आणि फिमेल यांचं दोघांचे मिळून 22 सीट आहेत, वुमनमध्ये 11 आहेत, ऑर्फन सीमध्ये 1 आहे, PWDमध्ये 1 आहे. ठीक आहे, then STचं बघा, जनरलमध्ये 12, वुमनला 6 आणि PWDला 1 सीट आहे. नंतर VJचं बघा, जनरलला 6, वुमनला 2 इतक्या सीट तिथे आहे गव्हर्मेंट BDSच्या. त्यानंतर N1चं बघा, जनरलला 5, वुमनला 2 सीट्स आहेत. ठीक आहे, त्यानंतर N2चं जनरलमध्ये 6 तर वुमनमध्ये 3 आणि PWDला 1 सीट आहे. त्यानंतर N3चं जनरलमध्ये 4, वुमन कोटामध्ये 2 इतक्या सीट तिथे आहे अवेलेबल. त्यानंतर OBCला 33 आहे जनरल कोटामध्ये, वुमन कोटामध्ये 16, ऑर्फनमध्ये 1 आणि PWDला 2 जागा तिथे दिलेल्या आहे आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर आता हे जे आहे हे आपलं SEBC कॅटेगरीचं आहे. ठीक आहे, दिसते तुम्हाला. सो ही SEBC कॅटेगरीची ही इथे आहे. सो याच्यामध्ये जनरलला 18 आणि वुमन कॅटेगरीमध्ये 8 आहेत तिथे. त्यानंतर आपल्याला इथे EWSची जागा दिसते. ओके, सो हे EWSचं आपण बघू शकतो, जनरलमध्ये 18 आणि वुमन कोटामध्ये 8 तिथे आहे. ठीक आहे, आणि PWDला 1 1 दोन्हीमध्ये आहे. त्यानंतर आता हे जे आहे हे लास्ट आहे ओपन कॅटेगरीसाठी. सो ओपन कॅटेगरीसाठी जनरल कोटामध्ये 40 सीट आहे आणि वुमन कोटामध्ये 20 सीट असतात. ठीक आहे, ऑर्फन सीमध्ये 1 आणि PWDला 6 सीट तिथे अवेलेबल आहे. सो असं जर आपण टोटल याचं एक कॅल्क्युलेशन केलं तर मागच्या वर्षी टोटल 259 ह्या सीट तिथे होत्या राऊंड 1मध्ये. ओके, राऊंड 1चा आपण इथे बोलत आहोत. सो काय होत असतं, आता जे आपलं आता येणार आहे 2025ची काउन्सिलिंग, ओके, 2025ची जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा याच्यामध्ये +100 सीट्स ह्या तिथे होऊ शकतात. ओके, सो आपल्याला इथे गव्हर्मेंटला BAMS BDS लागण्याचे चान्सेस हे आहेत भरपूर. ठीक आहे. मग आता ज्यांना कोणालाही BDS गव्हर्मेंटमधून करायचं असेल तर त्यांच्यासाठी हे इम्पॉर्टंट आहे की आपल्या कॅटेगरीसाठी किती सीट्स तिथे अवेलेबल असतात. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि काउन्सिलिंगसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट किंवा मेसेज करा. ओके, आणि काही डाऊट असतील तर ते कमेंटमध्ये विचारा. ठीक आहे, thank you.